हां.
हमना रास्ता होना का तो होना,
लेखी देतो म्हणून पाठवतो म्हणून
रास्ता होना हमना. कैसा हमारी रास आड़ किया, पानी चले था इतने दिन, नुकसानी हुई हमारी. अब हमना खेत को जाने रास्ता होना.
माझे नाव नंदकिशोर किसन भोसले. अं, मी रहिवासी काटेवाडीचा आहे. अं, सरपंच रमेश बिराजदार यांनी अं, काटेवाडीमध्ये येऊन असे आश्वासन दिले होते की गावकऱ्यांना शेत अं, शेत रस्ता करून देतो. म, उषाताई बिराजदार यांची पत्नी आहे, यांना निवडून द्या, मी तुम्हाला निवडून आल्यानंतर शेतरस्ता दगड मातीने बनवून देईन असे आश्वासन शेतकऱ्यांना दिले होते. आणि निवडून आल्यानंतर तोच सरपंचपती गावातील सर्व नागरिकांना अत्याचार करतोय. अं, हा रस्ता आता गट नंबर त्र्याहत्तर मध्ये सरपंचाने अतिक्रमण केलेले आहे.
त्या जवळजवळ शंभर वर्ष झालं ते रस्त्यावर तर आमचे आई वडील आजे पणजे सगळे जात होते त्या त्या रस्त्यानं बरं का. त्याच्यानंतर आता वडील बी मेले आणि आई बी मेली, आता आम्ही म्हातारे झालो. मग तेव्हापासून कधी तक्रार नव्हती त्या रस्त्याबद्दल. तर आता ते शेतकरी एकटाच आहे बरं का भांडणं करायचा, दुसरे आहे ते, पण ते तक्रार कधी करत नाही ते. मग तिने आलं का माईचं आईचं बहिणीचं काय बी उदाहरण होते आणि आले की परत लगेच मारायला चालूच करत होते. मग ह्याच्याबद्दल आम्ही भिऊ भिऊ का आम्ही ते रस्ता जरा कुणकड कुणकड तोंडात छपावून का दुसऱ्या रस्त्यानं चाल चालावं. मग आता तिच्यातून ते त्या रस्त्याचे आम्हाला शो शोध काढून तुम्ही रस्ता आम्हाला काढून द्यावे.
माझं नाव सलीमा आलोरे, काटेवाडीची मी. आमचे मालक तिकडे गवताला गेले होते, तर आमच्या मालकाला मारहाण केले, सायकल मोडली त्यांची. मग मला येऊन सांगितले की तुझ्या मालकाला मारलं बघ या येळ्यानं. मी यावं बोललं तर जागा तुझं मालक कुठं आहे ती बघ जा म्हणून मला म्हणले, एवढं बोलले. मी म्हणले कुठं आहेत म्हणलं तर तुझ्या मालकाला का मला राखायला ठेवलेत का म्हणले, आणि त्यांच्या गावाकडे आमचा इळा घेऊन गेले सायकल मोडून आमची.
रस्ता पाहिजेच आम्हाला, म्हणजे का तो का आम्हाला मारहाण बी नको, आम्ही गरीब लोक, आम्हाला ते आम्हाला माहिती बी नाही. आता आम्हाला रस्ता इतके दिवस अडवले नव्हते, आता अडवू लागले. आम्हाला रस्ता पाहिजे. कसं जावं रस्त्यापायी बसला इथं.